नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमध्ये इतिहास या टॉपिकमध्ये प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक शालेय आठवी ते बारावी हा जो टॉपिक बघत आहोत त्यामध्ये आज आपलं नववं लेक्चर आहे. तर मी मागे जसं तुम्हाला म्हटलं होतं की मी दिवसाला तीन चार तीन चार व्हिडिओ किंवा तीनपेक्षा जास्त व्हिडिओ अपलोड करत जाईल. तर आज माझा तो प्रयत्न होता, तरी दोनच व्हिडिओ आले माझ्याकडून. तर अजून मला व्हिडिओ आणायचे आहेत. तर जसं मी मागे म्हटली होती तसं मी तुम्हाला म्हटलं की मला वेळ मिळेल तसा मी फटाफट व्हिडिओ अपलोड करत जाईल. तर आता ती स्टार्ट झाली आहे असं मी समजते. आता कितपत पॉसिबल होतं याची मी शाश्वती देत नाही, पण आता माझं असेल की याला उरक घ्यायचं आणि कंप्लीट करायचं. मग उरक घ्यायचा म्हणजे व्यवस्थित नाही घ्यायचं, फास्ट घ्यायचं असं का नाही, आपली क्वालिटी तीच राहील, फक्त बाकीचे विषय बाजूला ठेवून द्यायचे. आता काहीच बोलायचं नाही. आता आपण फक्त आणि फक्त हे कंप्लीट करून घेऊ. हा, मला समजा बाकीच्या कमेंट्स जर दाखवायच्या असतील, जसे काही जण उत्तरं देतात किंवा आत्ताचे महाधिवक्ता कोण आहे, रिसेंटचे जे काही महत्त्वाचे असतील कमेंट्स, त्या फक्त तुम्हाला शो करत जाईल, जेणेकरून ते उत्तरं सगळ्यांना कळतात. बाकीचे काही असेल मला जसं वाटलं की आता अवांतर बोलायचे त्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ आणेल, मग ते तुमची मर्जी असेल, तुम्हाला बघायची इच्छा असेल टाईमपासला तर बघा, अदरवाईज आपला रेग्युलर लेक्चरमध्ये त्या गोष्टी आपण आता पूर्ण अव्हॉइड करू. ठीक आहे, आपण पूर्णच्या पूर्ण आता हे पुस्तक जे आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे त्याकडे आता फोकस करू. माझी इच्छा आहे की जसं तुम्ही म्हणतात की आणि जसं कानावर पण पडतंय सरळ सेवेच्या खूप एक्झाम्स लगेच येत आहेत, तलाठी भरती येते आहे आणि कंबाईनची परीक्षा पुढे जाईल का नाही हे माझ्या कानावर आलं माहीत नाही मला ॲक्च्युली. तर या सगळ्या एक्झाम जर येत आहेत तर आपणही तयारीत राहिलं पाहिजे. हे पुस्तक कंप्लीट करून घेऊ असं मला वाटतं. आणि हां, मी तुम्हाला सांगितलं होतं मराठी इंग्लिशचे पी वाय क्यू आपण स्टार्ट करू. समजा मला नाही जमलं हां आता लगेच एखाद्या आठवड्यात, तर आपण काय करू, मी असं ठरवते की एखादा आठवडाभर आहे ना आपण हेच पुस्तक कंप्लीट करायचा प्रयत्न करू. म्हणजे मी तुम्हाला कोणत्याच गोष्टीशी शाश्वती नाही देत, क्षणाक्षणाला दिवस बदलतात. म्हणजे मी आत्ता हे म्हणेल आणि पुढच्या क्षणाला वेगळंच काहीतरी वाढून ठेवलेलं असतं आयुष्यात. तर समजा तसं नाही झालं तर तुम्ही म्हणू नका की मॅडम अशा बोलल्या आणि मॅडमने केलं नाही. पण माझाही अतोनात प्रयत्न असतो की तुम्हाला काहीही केल्या काहीही केल्या हे पुस्तक मला कंप्लीट करायचं आहे आणि मी ते शंभर टक्के आता दिवसाला तीन चार व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे झालं माझं सांगणं. बाकी तुम्हाला काय विचारायचं असेल, काही राहिलं असेल, काही तुम्हाला ट्रिक्स सांगायच्या असतील, बिनधास्त कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. मी विद्यार्थ्यांना ते दाखवत जाईल, जेणेकरून आपला अभ्यासामध्ये भर पडत जाईल. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, माझं म्हणणं हे होतं की हे पुस्तक कंप्लीट झालं ना मग मराठी इंग्लिशच्या ग्रामरच्या माठ पाठीमागे लागू. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला सांगा. मला सध्या असं वाटतं की म्हणजे काय होतं आहे, सगळेच माझ्या गोष्टी एकत्र होत आहेत.
आता मी तुम्हाला सगळं सांगू नाही शकत, पण बाकीचे पण माझे बॅचेस नंतर हे सगळं एकत्र होऊन जातं आहे ना, तर मग आपण काय करू, समजा मी याच्याच मागे लागली ना तर हे कंप्लीट करून घेऊ, मग फक्त आणि फक्त मराठी इंग्लिश ग्रामर करू. काय वाटतं तुम्हाला? मग मला समजा मी कुठे गावाला गेली तर ते बुक्स कॅरी करायला पण मला सोपं जातं. आता जसं मी हे हे एक पुस्तक आणलेलं आहे रेफरन्ससाठी, बाकीचे काय असतील तर एखादे दोन ते ठेवते वाचनासाठी. तर मग मला असं वाटतं हे कंप्लीट करू, मग भले एखादं दीड दोन आठवडे जाऊ दे, पण हे कंप्लीट झालं की आपण मराठी इंग्लिशच्या मागे लागू, मग फक्त तेवढंच करत राहू. ठीक आहे. मग त्याच्यानंतर तुमची काही डिमांड असेल मराठी इंग्लिश नंतरची तर तुम्ही मला सांगा, मग आपण त्या पद्धतीने हळूहळू पुढे पुढे मार्गक्रमण करू. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, कुशाणांचा प्रसिद्ध राजा कोण होता? तर कनिष्क. कसं लक्षात ठेवणार? क कुशाणाचा आणि क कनिष्कचा, के के. हां, नीट लक्षात ठेवा, के के. हां, कुशाणांचा प्रसिद्ध राजा कोण होता? कनिष्क. नंतर दुसऱ्या चित्रगुप्ताच्या काळात भारतात आलेली चिनी प्रवासी कोणता? दुसऱ्या चि चित्रगुप्ताच्या काळात भारतात आलेला चिनी प्रवासी कोणता? तर फाहियान. लक्षात कसं ठेवणार की दुसरं चित्र पाहिलं, दुसरं चित्र पाहिलं, पहिलं नाही पाहिलं बरं का, दुसरं चित्र पाहिलंय आपण, दुसरं चित्र पाहिलं आणि दुसरं, मी काय म्हणतीये, चुकीचा अर्थ घेऊ नका, दुसरं चित्र पाहिलं, समजा काय दुसरा चित्रगुप्त आहे तर अर्थात पहिला चित्रगुप्त असणार, म्हणून मग मी काय म्हणते दुसरं चित्रगुप्त पाहिलं, पाहिलं फक्त फाहिलं, पचा फ करा तिथे आणि मग फाहियान लक्षात ठेवा. चित्र कोणतं पाहिलं? दुसरं चित्र पाहिलं. ठीक आहे. दुस दुसऱ्या चित्रगुप्ताच्या काळात भारतात आलेली चीनी प्रवासी कोणता? आलेला चीनी प्रवासी कोणता? फाहियान. दुसरं चित्र पाहिलं असं लक्षात ठेवा. रत्नावली व नागानंद ही नाटके कोणी लिहिली? तर हर्षवर्धन यांनी लिहिली. हं, त्याच्यासाठी ट्रिक काय बनवली आहे मी, प्रियरत्नाला पाहून हर्षला आनंद झाला. प्रियवरून प्रियदर्श प्रियदर्शिका, रत्नाला पाहून रत्नावली, आनंदवरून नागानंद. प्रियदर्शिका, रत्नावली आणि नागानंद याच्यावरून काय तर हे तीन नाटकं आणि हर्ष, हर्ष हर्षला म्हणजे हर्षवर्धन असं लक्षात ठेवा. हर्षवर्धनाची ही तीनही जी आहेत ती तीनही नाटकंच आहेत आणि ही संस्कृतमध्ये आहेत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे बघा, हे राहील लक्षात आता. आणि हा राज्यसेवेला पण प्रश्न आलेला आहे. बघा इथे मी प्रूफ देते तुम्हाला. मी तुम्हाला काय म्हटलं की हे जे पुस्तक आहे हे राज्यसेवा, यू पी एस सी, सरळ सेवा, कंबाईन सगळ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी तुम्हाला हे सारखं सारखं सांगते की करा हे पुस्तक सगळ्यांनीच, सगळ्या टाईपचे जे एक्झाम देतात त्यांनी सगळ्यांनी हे पुस्तक करा, म्हणजे हे लेक्चर्स बघा. महाराष्ट्रातील प्रतिष्ठान ही सातवाहन राजांची राजधानी म्हणजे सध्याचे ठिकाण होय. कोणतं? तर पैठण हे ठिकाण होय. हरिसेनाचा मंत्री वराहदेव हा कोणत्या धर्माचा अनुयायी होता? तर बौद्ध. नीट लक्षात ठेवा, हरिसेन त्याचा मंत्री वराहदेव, या दोन्ही उद्या उलटा प्रश्न विचारला हरिसेनाचा डॅश डॅश असा असा मंत्री होता आणि त्याने बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि खाली चार नावं देतील, तर मंत्री कोण होता? वराहदेव. किंवा मग डॅश डॅश असा मंत्री होता, वराहदेव मंत्री होता कोणाचा? पण हरिसेनाचा. असं तुम्ही नीट लक्षात ठेवा. कोणता धर्माचा अनुयायी होता? तर बौद्ध. पुढे बघा, महाराष्ट्रीय या प्राकृत भाषेत विपुल ग्रंथरचना कोणाच्या काळात झाली? तर वाकाटक. ठीक आहे, आता वाकाटक हे महाराष्ट्राशी संबंधित आहे हे तर तुम्हाला माहिती आहे. आपण स्टेट बोर्डाचे पुस्तकं वाचतो, त्याच्यात याचा सगळा उल्लेख आहे. मग त्याच्याशी कोरिलेट करून लक्षात ठेवा, महाराष्ट्री या प्राकृत भाषेचा विपुल ग्रंथरचना कोणाच्या काळात झाली? तर वाकाटक. पुढे बघा, महाबलीपुरम येथील प्रसिद्ध रथमंदिरे कोणाच्या काळात तयार झाली? तर नरसिंहवर्मा. लक्षात कसं ठेवणार? महाबली म्हणजे काय? महाशक्तिशाली. रथमंदिर, अं रथ मंदिरवरून रथ लक्षात ठेवा फक्त. आणि त्याच्यानंतर नरसिंह, नर आणि सिंह दोन्ही पण, नर आणि सिंह कसे आहे? महाबली आहे. आणि ते काय करतात? ते जर नर आणि सिंह हे जर महाबली आहे तर ते रथ ओढतात, खूप भव्य दिव्य ते रथ ओढतात. याच्यावरून तुमच्या काय लक्षात राहील की नरसिंह महाबली, जे नर आणि सिंह जे महाशक्तिशाली आहेत ते काय करतात? रथ ओढतात. त्याच्यावरून काय लक्षात ठेवणार? महाबलीपुरम येथील रथ मंदिरे कोणाच्या काळात तयार झाली? नरसिंहवर्मा. राहील लक्षात. पुढे बघा, सुश्रुत याने आपल्या ग्रंथात कशाची माहिती दिली आहे? तर शस्त्रक्रियेची. सम्राट अशोकाने स्तूप कोठे बांधले? तर सांची येथे. भारतात भारताचा माल अरब व्यापारी इजिप्तमधील कोणत्या बंदरापर्यंत घेऊन जात? तर अलेक्झांड्रिया. ठीक आहे, महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. भारताचा माल अरब व्यापारी इजिप्तमधील, ठीक आहे, कोणत्या बंदरापर्यंत घेऊन जात? तर अलेक्झांड्रिया. सिगिरिया येथील लेण्यातील चित्रांवर कोणत्या चित्रशैलीचा प्रभाव आहे? तर अजिंठा. सिगिरिया येथील लेण्यातील चित्रांवर कोणत्या चित्रशैलीचा प्रभाव आहे? अजिंठा. भारतात मागणी असलेले रेशीम कापड कोणत्या देशात तयार होत असे? तर चीनमध्ये. भारतात मागणी असलेले रेशीम कापड चीनमध्ये तयार व्हायचं. स्वतःच्या मालकीची जमीन नसलेले शेतमजूर काय म्हणून ओळखले जातात? तर भूदास. खगोलशास्त्र व गणिती या भारतीय संकल्पना पाश्चात्य जगाला कोणत्या लोकांमुळे परिचित झाल्या? तर अरब. ठीक आहे, अरब लोकांमुळे. गोपालने बंगालमध्ये कोणत्या सत्तेची स्थापना केली? तर पाल. कसं लक्षात ठेवा? बंगालवरून बंगला लक्षात ठेवा. बंगल्यात राहतो गोपाळ, बंगल्यात राहतो गोपाळ आणि गोपाळवरून गोपाळमध्ये पाल आहेच, मग सत्ता कोणती? तर पाल सत्तेची स्थापना केली. राहील लक्षात, पण कुठे? बंगालमध्ये. राष्ट्रकूट घराण्यातील पहिला पराक्रमी राजा कोणता? तर दंतीदुर्ग. आता दोन ट्रिक आहे पण मी एकच सांगते. राष्ट्रकूट आणि दंतीदुर्ग. राष्ट्रामध्ये काय आहे? दुर्ग आहे. राष्ट्रामध्ये काय आहे? दुर्ग आहे. त्याच्यावरून लक्षात ठेवा, राष्ट्र कूट घराण्यातील पहिला पराक्रमी राजा कोणता? दंती दुर्ग. राष्ट्रामध्ये काय आहे? दुर्ग आहे. चोल सत्तेचा संस्थापक कोण होता? विजयालय. चोल संस्थेचा संस्थापक कोण होता? विजयालय. पुढे बघा, माळव्यातील धार ही कोणाची राजधानी होती? तर परमारची. कसं लक्षात ठेवणार? पहिले तर हे लक्षात ठेवा, माळव्यातील काय आहे? धार, आणि त्याची राजधानी कोणती? परमार. लक्षात कसं ठेवायचं? आता धार कशाला असते? सुरीला असते, चाकूला असते, तलवारीला असते, कात्रीला असते, अजून काय तलवार वगैरे हे सगळं झालं. तर मग धार आपण काय म्हणतो? पार धारधारे ही गोष्ट किंवा पार धारधारे चाकू सांभाळून वापरा. पार म्हणजे काय? खूप खूप पार धारधार आहे. मग याच्यावरून कसं लक्षात ठेवणार? पार वरून पर लक्षात ठेवा आपण, पार वरून पर, आणि पार धारधार आहे मारण्यासाठी, पार धारधार आहे मारण्यासाठी, कोणाला मारण्यासाठी असं लक्षात ठेवण्यासाठी हे लक्षात ठेवा. मग मार वरून मार, पर मार, पर मार असं नीट लक्षात ठेवा. आणि धारवरून माळव्यातील धार ही कोणाची राजधानी होती? तर परमारची. पुढे बघा, केरळमधील मलबारमधून कोणते लाकूड चीनला पाठवले जाई? तर शिसम. केरळमधील मलबारमधून कोणते लाकूड चीनला पाठवले जाई? शिसम. आणि पहिला राजेंद्र याने आपला प्रतिनिधी कोणत्या देशास पाठवला? चीनला पाठवला. दोन्ही गोष्टी नीट लक्षात ठेवा. पहिला राजेंद्र म्हणजे चीन आहे ना दोघांच्या याच्यात, म्हणून मी म्हणतीये. पहिला राजेंद्र याने आपला प्रतिनिधी कोणत्या देशास पाठवला? चीनला पाठवला. आणि काय घेऊन पाठवला? शिसम घेऊन पाठवता, असं लक्षात ठेवा. हे दोन वेगवेगळे पॉईंट आहे, पण मी एकत्र करून सांगते आहे, थोडं लक्षात राहील म्हणून. पहिला राजेंद्र याने आपला प्रतिनिधी कोणत्या देशास पाठवला? चीनमध्ये. पण कोणत्या पहिला राजेंद्र? आता पहिला राजेंद्र आहे म्हणजे दुसरा राजेंद्र पण असणार की नाही, मग त्यामुळे पहिल्या राजेंद्रने आपला प्रतिनिधी चीन देशास पाठवला आणि काय घेऊन पाठवला? शिसम. हे दोन्ही वेगळे पॉईंट आहे, एकत्र करू नका बरं का. मी फक्त चीनला शिसम गेलं हे तुम्हाला सांगायचं होतं, हं, म्हणून मी त्या दोन ट्रिक एकत्र केलेल्या आहेत. पुढे बघा, यादव काळातील सुवर्ण नाणे कोणते? पद्मन पद्मंटक. बघा पुढचं काय आहे, यादव काळातील सुवर्ण नाणे कोणते? आता काय म्हटलं आहे, एक तर हे लक्षात ठेवा, सुवर्ण आहे, यादव काळातील आहे आणि पद्मटंक. आता कसं लक्षात ठेवणार आपण? पद्म म्हणजे हे म्हणू शकतो ना की कमळ, हां, पद्म किंवा पद्मासन घालायला लावतात, पद्म म्हणजे कमळ, आणि कमळच म्हणतात ना, म्हणतात वाटतं, आता मला नीट आठवत नाही, पण पद्म म्हणजे कमळ. बरं ठीक आहे, जे असेल ते असेल. मला सांगायचं काय होतं, पद्म पद्मटंक यादव काळातील सुवर्ण नाणे. आता याच्यासाठी मी काय ट्रिक केलेली आहे ती नीट समजून घ्या की यादवचा या, यादवचा या आणि पद्मटंक, बघा, यादव काळातील सुवर्ण यादव काळातील पद्मटंक हे काय आहे? सुवर्ण नाणे आहे. आता यादव काळातील आहे हे कसं लक्षात ठेवायचं, याच्यासाठी मी एक ट्रिक बनवली आहे, तर मला ती तुम्हाला सांगायची आहे, पण थोडीशी तुमच्यासाठी वेगळी असेल, पण मी ह्या पद्धतीने लक्षात ठेवली. तर तुम्हाला ही सरस्वती वंदना माहिती आहे का? म्हणजे माझी तर पाठ आहे, पण मग याच्यावरून मी लक्षात ठेवलं आहे. तर बघा मला काय सांगायचं आहे. ही सरस्वती वंदना मी तुम्हाला एकदा म्हणून दाखवते, कारण ती अर्ध्यावर सोडता येणार नाही, छोटीच आहे, मग त्याच्यावरून तुम्हाला ट्रिक सांगते. बघा, सरस्वती मंत्र आहे हा. या कुंदेंदू तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रामृता, या वीणावरदंडमंडितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्दैवै सदा वंदिता, सा माम पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. आता याच्यात आहे ना किती ठिकाणी या आलेला आहे बघा. या कुंदेंदू तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रामृता, या वीणावरदंड मंडित करा, या श्वेतपद्मासना. तर मला ते वाचलं ना यादव काळातील पद्मटंक, याच्यासाठी मला हीच टीक आठवली डायरेक्ट. मग यावरून इथला यावरून यादव लक्षात ठेवा, आणि श्वेत पद्मासना म्हणतायत ना, पद्म पद्म याच्यात आलं तर पद्मावरून पद्मटंक असं तुम्ही लक्षात ठेवा. पण ते काय आहे, सुवर्ण नाणे आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. मला ह्या पद्धतीने तुम्हाला सांगायचं होतं. आता ज्यांना ही माहिती असेल प्रार्थना त्यांना हे लक्षात राहून जाईल, नसेल माहिती कोणाला तर तुम्ही लक्षात करून घ्या की मी अशी ट्रिक सांगितली आहे. या या शब्दावरून पद्मटंक, पद्मटंक आणि सुवर्ण नाणं आहे ते. पुढे बघा, कुतुब मिनारच्या कामास कोणाच्या काळात सुरुवात झाली? तर कुतुबुद्दीन ऐबकाच्या. अल्तमशने कोणते चांदीचे नाणे पाडले? तर होन. आता हे नीट लक्षात ठेवा, आपण यादव काळातलं सुवर्ण नाणं पाहिलं आणि अल अल्तमशच्या काळातलं कोणतं चांदीचं नाणं, त्याला होन म्हणतात. आता मी ही ट्रिक अशी केलेली आहे, अल्तमश लिहिलं इथे तर अल्तमशला इल्तुतमिश पण म्हणतात. हे बघा इथे मी ई लिहिलेलं आहे, इल्तुतमिश. आता ई काढताना ह सारखाच काढतो, म्हणजे त्यांचा आकार थोडाफार सेम आहे, खूप नसला तरी हात तसा वळवावा लागतो. त्याच्यावरून मी काय ठरवलं की इल्तमश चांदीचं नाणं कोणतं, ह वरून सुरू होणारं होन, असं लक्षात ठेवा. इल्तमशचा ई, ई सारखाच ह काढावा लागतो आणि त्याच्यावरून काय, ई वरून ह लक्षात ठेवायचा आणि ह वरून त्याच्या नाण्याचं नाव आहे, पण ते कोणतं आहे, चांदीचं आहे, होन होन नाणं आहे. ठीक आहे. पुढे बघा, दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी पहिली व एकमेव स्त्री कोणती? रजिया. मुहम्मद तुघलकाने कोणत्या ठिकाणचे नाव दौलताबाद असे ठेवले? तर देवगिरीचे नाव त्यांनी दौलताबाद ठेवले. बघा आता लक्षात कसं ठेवणार, तुघलकमध्ये लक हा शब्द आहे हं. आणि आपण काय म्हणतो, ज्याचं लक असेल त्याला लागते बाबा लॉटरी, लॉटरी लागते म्हणजे काय, धन मिळतं, धनालाच काय म्हणतो आपण, दौलत म्हणतो.
मग लक असेल तर दौलत मिळेल, लक असेल तर दौलत मिळेल. मग तुगलक, तुगलकाने काय त्या ठिकाणाचं नाव दौलताबाद केलं, पण काय नाव होतं आधी? देवगिरी. हां, देवगिरीचा किल्ला. त्याच्यावरून मग पुढे लक्षात ठेवा की मुघलक मोहम्मद तुगलकाने देवगिरी या ठिकाणाचे नाव दौलताबाद असे ठेवले. ठीक आहे, पुढे बघा, विजयनगरचा पहिला राजा कोण होता? तर हरिहर. विजयनगरचा पहिला राजा होता हरिहर. कृष्णदेवराय याने आमुक्तमाल्यदा हा ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिला? तर तेलुगू. साऊथचे देऊ शकता, मल्याळम, कन्नड, तर ह्या गोष्टींना फसायचं नाही. हां, तर तेलुगूमध्ये लिहिलेला आहे. कृष्णदेवराय याने आमुक्तमाल्यदा हा ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिला? तेलुगू भाषेत. बहमन शहाने कर्नाटक राज्यातील कोणत्या ठिकाणी आपली राजधानी स्थापन केली? तर गुलबर्गा येथे. नीट लक्षात ठेवा, बहमन शहा कर्नाटक आणि गुलबर्गा. सूरदास यांनी कोणते काव्य लिहिले? तर सूरसागर. सूर आणि सूर, सूरदास, सूरसागर काय होतं? काव्य होतं. शिखांचा पवित्र ग्रंथ कोणता? ग्रंथ साहिब. मुघल सत्तेचा संस्थापक कोण? बाबर. ठीक आहे, बाबर. आता काय केलं आहे? ग्रेटर मुघल्स मी इथे लिहिलेले आहे. ग्रेटर मुघल्स जितके महत्त्वाचे आहे तितके लेटर मुघल्स पण महत्त्वाचे आहे. का महत्त्वाचे आहे? आता तो एक वेगळा विषय आहे, मग ते विषयांतर होईल, ते मी आता स्टॉप करते. पण लेटर मुघल्स पण खूप महत्त्वाचे आहे, ग्रेटर मुघल्स इतके. तुम्हाला सांगितलं जाईल की लेटर मुघल्स एवढे महत्त्वाचे नाही आहे, पण मी सांगते माझ्या दृष्टीने ते महत्त्वाचे आहे. का आपण ते कधी नंतर पाहू, ठीक आहे, नाही तर आता व्हिडिओ वाढेल आपला. तर बघा, हे जे आहेत ना यांचे इनिशियल घेतले, यांचा सिक्वेन्स विचारला गेलेला आहे. इवन लेटर मुघल्सचा पण सिक्वेन्स राज्यसेवेला विचारला गेलेला आहे, म्हणून मग ते महत्त्वाचे आहेच. तर बघा, हे जे आहे हे ग्रेटर मुघल्स आहेत सहा, आणि काय केलेलं आहे यांचे सिक्वेन्स लावण्यासाठी यांचे इनिशियल्स घेतलेले आहे. ठीक आहे, तर बघा त्याच्यावरून जर इनिशियल्स घेतले तर ते नाव काय होतं? भाजसा, B H A J S A. बीवरून बाबर, एचवरून हुमायूं, एवरून अकबर, जेवरून जहांगीर, एसवरून शहाजहां आणि एवरून काय? औरंगजेब. हं, म्हणजे बाबरने काय केलं, स्थापना केली. किती? पंधराशे सव्वीसला कोणती लढाई होते? तर पानिपतची पहिली लढाई होते. हां, त्याच्याने काय होतं, मुघल सत्तेची स्थापना होते आणि दिल्ली सल्तनतचा शेवट होतो. आणि औरंगजेबचं निधन कधी होतं? सतराशे सातला. हे वर्ष मी मुद्दामून सांगते आहे कारण ते महत्त्वाचे आहे. तर बघा, मग हा सिक्वेन्स जर कधी विचारला तर हे ग्रेटर मुघल्स आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. बाबर, हुमायूं, अकबर, जहांगीर, शहाजहां, औरंगजेब. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. मुघल सत्तेचा संस्थापक कोण? बाबर. शेरशहाने कोणते नाणे सुरू केले? बघ रुपया. बघा, आत्तापर्यंत आपण तीन नाणे बघितले. एक रुपया यादव काळातला पद्म पद्मटंक, जो सुवर्ण होता. नंतर तुगलक, सॉरी तुगलक नाही, इल्तुतमिशने चांदीचं नाणं, ते कोणतं? होन. आणि आता तिसरं कोणतं बघा, शेरशहाने कोणतं नाणं सुरू केलं? रुपया. मी तिन्ही नाणे इथे लिहिते, थांबा एक दोन मिनिट थांबा, म्हणजे आपले होऊन जातील. हां, तुम्ही पण लिहून लिहून ठेवा.
आता बघा मी लिहिलं आहे, तुम्हाला कितपत समजेल ते माहिती नाही, पण तुम्ही स्वतःच्या हस्ताक्षरात लिहा. बघा, यादवाने यादवांचं पद्मटंक सुवर्ण, इल्तुतमिशचं होन चांदीचं आणि शेरशाहचा रुपया. ठीक आहे, पुढे बघा, दिने इलाही हा कशाचा एक प्रयोग होता? तर विश्वधर्माचा. हां, दिने इलाही हा एक कशाचा प्रयोग होता? तर विश्वधर्माचा. जहांगीरच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा बादशाह झाला, त्याचे नाव काय? शहाजहान. ठीक आहे, बघा जहांगीर नंतर कोण झाला बादशाह? शहाजहान. आसाममध्ये मुघलांच्या वर्चस्ववादी धोरणाविरुद्ध कोणी संघर्ष केला? अहोम यांनी. अकबराने कोणत्या धोरणाने राजपूतांचे सहकार्य मिळवले? तर सहिष्णू धोरणाने. पुढे कोणाचे सहकार्य? राजपूतांचे. हं, सहिष्णू धोरणाने कोणी? अकबराने. सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. मुर्शिद कुली खान हा कोणत्या प्रांताच्या महसूल व्यवस्थेचा प्रमुख होता? बंगाल आणि ओडिशा. बंगाल आणि ओडिशा. निजामाने कोणत्या ठिकाणी वेगळे अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला? तर हैदराबाद. हां, लक्ष्मण दासने स्वतःच कोणाचे शिष्य म्हणून घेतले? गुरु गोविंद सिंग. मुघल काळात तांब्याच्या नाण्याला काय म्हणत? दाम. ठीक आहे, आता इथे अजून एक आलं, तर मुघलांच्या काळातला जो तांब्याचा नाणा होता, थांबा आता इथे मुघल लिहिते आणि इथे नाण्याचं नाव, हां दाम. ठीक आहे, दाम. आणि काय होतं त्याला काय म्हणायचो आपण? सॉरी, तो तांब्याचा होता. हां, बघा चौथी चौथं आलंय. अशा पद्धतीने लगेच चार्ट बनवा कोपऱ्यात, जेणेकरून तुम्हाला पाठ करायला लगेच सोपं जाईल. म्हणजे आपण ज्या नोट्स काढतो ना, असं वहीभर लिहिलेलं असतं, पण एखाद्या कोपऱ्यात लिहिलं ना, तिथे नजर गेली की आपलं पाठ होऊन जातं. बघा मुघलांचं जे तांब्याचं नाणं होतं त्याला काय म्हणतात? दाम. त्याची मी ट्रिक काय केली आहे? दा ता, दा ता, दा फॉर दाम, ता फॉर तांब. दाता म्हणजे काय? देणारा, बरोबर. दा दाता म्हणजे देणारा, त्याच्यावरून दावरून दाम आणि तावरून ते तांब्याचं, पण कोणाचं? मुघलांचं. पुढे बघा, मुघलकालीन वास्तुकलेमध्ये भारतीय कला आणि कोणत्या कलांचा सुरेख संगम आढळतो? तर इराणी. ठीक आहे, मुघलकालीन वास्तुकलेत दोन कलांचा संगम, कोणत्या? तर भारतीय कला आणि इराणी. पुढे बघा, मुघल काळात कोणत्या बादशहाने पशुपक्ष्यांची व फुलांची चित्र काढून घेतली? जहांगीर. हां, याची ट्रिक मी तुम्हाला शेवटी सांगते. अनेक गावे मिळून काय तयार होते? तर परगणा. संत चळवळीचे केंद्र कोणते होते? पंढरपूर. रामदास स्वामींनी कशाचे महत्त्व स्पष्ट केले? बलोपासनेचे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात कोणत्या भागात केली? तर मावळ भागात. खेळणा किल्ल्यास शिवाजी महाराजांनी काय नाव दिले? तर विशाळगड. असं लक्षात ठेवा, खेळणी एक आणि खेळणी किती आहे? विशाल आहे, म्हणजे खूप मोठी आहे. हां, त्याच्यावरून खेळणा किल्ल्याचं नाव विशाळगड कोणी केलं? शिवाजी महाराजांनी. शाहिस्ते खानाच्या सैन्यास तीव्र प्रतिकार करणारा चाकणच्या किल्ल्याचा किल्लेदार कोण होता? फिरो फिरगोंजी नरसाळा. फिरगोंजी नरसाळा. पुन्हा वाचते, शाहिस्ते खानच्या सैन्यास तीव्र प्रतिकार करणारा चाकणचा किल्ल्याचा किल्लेदार कोण होता? फिरगोंजी नरसाळा. आता हे जे आहे ना, हे बघा, हे गाणं एक मला तुम्हाला सांगायचं आहे, त्याच्यावरून लक्षात ठेवा. मुघल काळात कोणत्या बादशहाने पशु व फुलांची चित्रे म्हणतायत ते काढून घेतली. आता एक गाणं आहे कोणतं, ज्याच्यात राणी मुखर्जी आहे आणि अमिताभ अमिताभ बच्चन म्हणते, अभिषेक बच्चन, ठीक आहे. ह्या दोघांचं बस इतना सा ख्वाब है, ते गाणं कोणतं आहे? कुछ ऐसा जहाँ हम बनाए जहाँ पहला हो हर वो नज़ारा. तर याच्यातलं जे स्टेटमेंट आहे ना, कुछ ऐसा जहाँ जहाँ हम बनाए, हां, त्याच्यातलं मला तुम्हाला जहाँ हा शब्द सांगायचा आहे. कुछ ऐसा जहाँ हम बनाए जहाँ पहला हो हर वो नज़ारा, हे हे तुम्हाला सांगायचं आहे. हां, जहाँ, तर ते गाणं जर तुम्ही बघितलं ना, त्या गाण्यात काय सगळा निसर्ग दिसतो, फुलं दिसतात, ढग दिसतात आणि मेंढ्या पण दिसतात मध्येच, असं सगळं निसर्ग दिसतो. मग त्याच्यात काय फुलांची आणि पशु पण दिसतात ना, आणि त्याच्यात जहा शब्द येतो, त्यावरून मग तुम्ही लक्षात ठेवा, ठीक आहे. माहिती आहे ते गाणं, ते त्या गाण्यावरून तुम्ही लक्षात ठेवा की कुछ ऐसा जहाँ हम बनाए जहाँ पहला हो हर वो नज़ारा, पहला सावन का बादल, पहला लहराता आंचल, पहला भंवरा वो पागल, जहाँ पहला प्यार हो, असं ते गाणं आहे. तर त्या गाण्यावरून हे लक्षात ठेवा, तुम्ही कधीच विसरणार नाही. जहावरून ती त्या गाण्यात काय आहे, पशु पक्षी सगळे आहे, नेचर आहे, त्याच्यावरून हे मला तुम्हाला सांगायचं होतं, म्हणून म्हटलं शेवटी सांगते. तर आज जसं मी फास्ट पण घेतलं, बाकीचे विषय पण घेतले नाही आणि म्हणजे स्पीड पण वाढवलं आहे, बाकीचे विषय स्किप केलेले आहेत आणि ट्रिक्स पण फास्ट सांगितले आहेत. तर अशा पद्धतीने आपण आज जसं पुढे गेलो तसे आपल्याला हे लाँग व्हिडिओ पण एक वीस तीस ती वीस तीस मिनटामध्ये पटापट पटापट कंप्लीट करायचे आहे, जेणेकरून आपलं लवकर पाठ होईल. आणि ज्या काही सरळ सेवा असतील त्याला जाऊन बसा आणि धडाधड सरळ सेवेतून एक एक पोस्ट काढा बाळांनो. तुमच्या जर पोस्ट निघाल्या तर मला पण तेवढाच आनंद होईल आणि मला सांगा, खरंच मला खरंच मनापासून आनंद होईल. आपण फटाफट हे करूया. आणि जर सरळ सेवेच्या एक्झामची काही माहिती तुम्हाला मिळत असेल, कारण ह्या गोष्टीत मी जास्त डोकं घालत नाही आहे, आता काही फॉर्म भरूनही होत आहेत तरी मला वाटतं की अजून ॲड आलेली नाही आहेत का, मी विचारते माझ्या सोबतच्यांना, ते म्हणतात झाली की मॅडम इतक्यात भरून, तुमच्या लक्षात नाही का. आता माझ्या मागे इतक्या गोष्टी लागलेल्या आहेत ना, मला क फॉर्म भरून होतात तरी माझ्या नीट लक्षात राहत नाही, म्हणून काही गोष्टी तुम्ही मला सांगा, मी मेन गोष्ट काय सांभाळते, तुमच्या डोक्यात हे सगळं घालायचं, तुम्हाला सगळं हे तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचवायचं, शि शिकवायचं काम मी घेते जबाबदारी, बाकीच्या गोष्टी तुम्ही सांगायचं काम करा, ठीक आहे. म्हणजे काय होईल, मेन मेन बाजी मी सांभाळते ना, मेन बाजू मी सांभाळते ना, हे सगळं तुम्हाला एकत्र करून तुम्हाला शिकवायचं, त्याच्यासाठी खूप वेळ लागतो, मेंदू पण खर्ची होतोय, बरोबर. मग ह्या बाकीच्या ज्या गोष्टी असतील ना ते तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा, कारण मी जास्त लक्ष देत नाही आहे, ठीक आहे. तर एवढं तुम्ही करूच शकतात. हां, आणि एकमेकांना सह सहकार्य करा आणि काही असेल, काही वाटलं तर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, ट्रिक्स पण सांगा, मी पण माझ्याकडून सांगेल. आपण असंच पुढे पुढे जाऊया. धन्यवाद.